संत बाळुमामा मंदिर परिसर हिरवाईने नटेल, प्रांत अजयकुमार नष्टे. येळावीत वृक्षारोपण. जुनी माणसं नेहमी सांगतात, कमी खा पण पौष्टिक खा. त्यानुसार आता पर्यावरणाकडे देखील तेवढ्याच गांभीर्यानं पाहण्याची वेळ आली. वृक्ष लागवडीची चळवळ गावोगावी उभी राहिलीच पाहिजे, पण लावलेल्या वृक्षांचं संगोपन महत्त्वाचं आहे. येळावीच्या बाळुमामा मंदिर कमिटीने मोजक्याच 100 झाडांचं रोपण केलंय, पण ती वाढवण्याची जबाबदारी आणि त्यासाठी लागणारी साधने उपलब्ध करून त्याचे संगोपन करण्याचा घेतलेला निर्णय आदर्शवत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हा परिसर नक्की देवराईसारखा हिरवाईने नटेल असा विश्वास जतचे प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांनी व्यक्त केला आहे. जत तालुक्यातील येळावी येथील संत बाळुमामा मंदिर परिसरात देवस्थान कमिटीच्या वतीने विविध प्रकारच्या 100 झाडांचे रोपण प्रांत अजयकुमार नष्टे व जिल्हा बँकेचे संचालक प्रकाशराव जमदाडे यांच्या हस्ते करण्यात आले आणि यावेळेस ते बोलत होते. या कार्यक्रमात तहसीलदार प्रवीण धनोरकर, कृषी अधिकारी प्रदीप कदम, वन अधिकारी नितीन देशमुख, मंडल अधिकारी चौरे, तलाठी हर्षदा गवळी, सरपंच आरती अंकलगी, सचिन माने, माजी उपसरपंच सुनील साळे, सुनील अंकलगी, विजय रुपनूर यांच्यासह Omkar Swaroop English medium school, Shri Samarth high school, Shri Sant Dnyaneshwar आश्रमशाळा येथील विद्यार्थी, शिक्षक, पालक आदी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
केलं पाहिजे. आपण दरवेळी म्हणतो की कमी खावा पण पौष्टिक खावा, तसं आपण 1000 झाडं लावण्यापेक्षा थोडी झाडं लावा पण जगवली पाहिजे. हा एक उपक्रम मला रुपनोर साहेबांचा फोन आला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही साहेब झाडं कमी लावतोय पण ती जगवण्यासाठी जी काय काय लागेल ते सगळं करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तर हे एक चांगला उपक्रम आहे. आम्ही आज बऱ्याच ठिकाणी जातो, आता पावसाळा सुरू आहे, बऱ्याच ठिकाणी आम्ही बघतोय मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करण्याचं नियोजन करतात, पण ते जगवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. आम्ही जिथं जिथं जातोय त्यांना सांगतोय की हे झाड लावलंय, हे जर पुढच्या वेळी आम्ही आलो तर दिसलं पाहिजे, याच्यासाठी काम करा. आणि ते इथं आपण सगळेजण करताय, हे खूप चांगलं काम आहे. आज या बाळूमामांच्या मंदिराच्या साक्षीने आपण या पवित्र मंदिराच्या समोर आपण हे काम करतोय. आपण लहानपणी बघत होतो अनेक गावाकडे देवराई असायची, म्हणजे मंदिराच्या जवळ असं घनदाट जंगल असायचं, देवराई म्हणायचो आपण त्याला. असं एक कुठेतरी प्रमाण हे लुप्त होत चाललंय, परंतु या मंदिराच्या परिसरात आपण जे काही सुरुवात केलेला आहे उपक्रम, त्याच्यातून एक देवराई विकसित व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला बोलवलं या कार्यक्रमाला, चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल मी संयोजकाचा आभार व्यक्त करतो.
Bureau report, SBN Marathi, Jat.